नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर H D F C बँकेच्या ग्राहकांसाठी मोठे अपडेट. आता हे काम नव्वद दिवसाऐवजी तीस दिवसात होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता H D F C बँकेच्या ग्राहकासाठी मोठे अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, H D F C बँकेच्या ग्राहकांसाठी मोठे अपडेट. आता हे काम नव्वद दिवसाऐवजी तीस दिवसात होणार आहे. बघा, H D F C bank cuts notice period. खाजगी क्षेत्रातील सर्वात मोठ्या बँकांमध्ये एच डी एफ सीचे नाव आहे. H D F C बँकेचे नाव पहिल्या क्रमांकावर आले आहे. या बँकेने नोकरी सोडलेल्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. बघा, या बँकेने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी नोटीसची वेळ एक तृतीयांश कमी केली आहे. त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. काही कारणास्तव त्यांना बँकेचा निरोप घ्यायचा आहे. H D F C बँकेच्या एका ज्येष्ठ नागरिकाचा हवाला देत फायनान्शियल एक्सप्रेसने वृत्त दिले आहे की संस्था सोडणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता नव्वद दिवसांऐवजी तीस दिवसांची नोटीस देण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांना अधिक लवचिकता देणे हा धोरणातील या बदलाचा उद्देश असल्याचे त्याचे म्हणणे आहे. तुम्ही पूर्वीपेक्षा चांगले नियोजन करू शकाल. बघा, या आठवड्यात धोरणात बदल झाला. बघा, या आठवड्यामध्ये कोणता बदल झालेला आहे धोरणामध्ये. बँक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार H D F C बँकेने सहा मे रोजी आपल्या कर्मचाऱ्यांना एच आर पॉलिसीतील बदलाबाबत ईमेलद्वारे माहिती दिली आहे. आता कर्मचाऱ्यांना संस्था सोडण्यासाठी फार काळ वाट पाहावी लागणार नाही. तीस दिवसाची नोटीस दिल्यानंतरच तुम्ही संस्था सोडू शकाल. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कर्मचाऱ्यांचे आवाहन त्याच्या रिपोर्टिंग मॅनेजरने मंजूर केले तर त्यांना तीस दिवसांपेक्षा कमी कालावधी दिलासा मिळू शकतो. बघा पुढे, I C I C I बँकेने नोटीस कालावधी कमी केला. बघा, या बँकेने कशा पद्धतीने नोटीस कालावधी कमी केलेला आहे. आम्ही तुम्हाला सांगितले आहे की यापूर्वी I C I C I bank ही खाजगी क्षेत्रातील सर्वात मोठी बँक होती. या बँकेने दोन हजार वीसमध्येच नोटीस कालावधी नव्वद दिवसावरून तीस दिवसावर आणला होता. सरकारी बँकांबद्दल बोलायचे तर पी एन बी आणि D O B, P N B आणि बी ओ बी इत्या इत्यादीसह देशातील सर्वात मोठी बँक एस बी आयमध्ये नोटीस कालावधी नव्वद दिवसाचा आहे. खाजगी क्षेत्रातील बँक कोटक महिंद्रा बँकेला नव्वद दिवसाचा नोटीस कालावधी आहे. बघा, प्रायव्हेट बँक हाई Attrition rate. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसच्या तिसऱ्या तिमाहीत एच डी एफ सीमधील कर्मचाऱ्यांची संख्या दोन लाख ओलांडून दोन लाख आठ हजार सहासष्टवर पोहोचली आहे. अशा परिस्थितीत खाजगी बँकांमधील सततच्या वाढत्या दबावाच्या पार्श्वभूमीवर कर्जदात्याने धोरण बदललेले आहे. आर्थिक वर्ष दोन हजार तेरामध्ये एच डी एफ सी बँकेतील एट्रिशन रेट चौतीस पॉईंट पंधरा टक्के होता, तर उद्योगाची सरासरी चोवीस पॉईंट सात टक्के होती. बघा, नोटीस कालावधी असण्याचा फायदा काय असणार आहे? तुम्ही खाजगी क्षेत्रात काम करत असाल तर तुम्ही एकदा राजीनामा दिला की संस्था तुमच्यासाठी अनोळखी बनते, हे तुम्हाला चांगलेच ठाऊक असेल. राजीनामा देणाऱ्या कर्मचाऱ्याला आता काम करावेसे वाटत नाही. तो कार्यालयात फक्त जेवण घेण्यासाठी येतो, एक प्रकारे तो दिवस घालवतो. नोटीस कालावधीत कपात केल्यामुळे आता बँकांना आता बँकांना इतर कर्मचाऱ्यांची नियुक्तीही चांगल्या पद्धतीने करता येणार आहे. H D F C bank ग्राहक सेवा क्रमांक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. एच डी एफ सी बँकेने भारतीय ग्राहकांसाठी काही ग्राहक सेवा क्रमांक तयार केले आहेत. जर ग्राहक देशाच्या कोणत्याही भागात कॉल करत असतील तर ते अठराशे, सोळाशे, अठराशे, सव्वीसशेवर कॉल करू शकता. कॉलिंगच्या वेळी तो परदेशात असल्यास त्याला इंडिया कोड डायल करावा लागेल आणि या ठिकाणी या क्रमांकावर पुन्हा त्याला कॉल करावा लागणार आहे. एकूणच H D F C bank ग्राहक सेवा क्रमांक व तसेच नोटीस कालावधी असण्याचा फायदा, private bank high attrition rate आणि I C I C I बँकेने नोटीस कालावधी कमी केला व तसेच या ठिकाणी या आठवड्यात कोणता धोरण बदल झालेला आहे. एकूणच अशा पद्धतीने एच डी एफ सी बँकेच्या ग्राहकासाठी मोठे अपडेट. आता हे काम नव्वद दिवसांऐवजी तीस दिवसात होणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.